नांदगाव खंडेश्वर तालुक्यावर प्रत्येक बाबतीत सतत अन्यायच करण्यात येत असून याचा प्रत्यय पुन्हा समोर आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव खंडेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणात विद्युत वितरण कंपनी ही लोड शेडिंग करीत असून यामुळे तालुक्यातील नागरिक, शेतकरी, व्यापारी हे त्रस्त झालेले आहेत. यामुळे या तालुक्यात एकशे बत्तीस केव्ही उपकेंद्र मंजूर करण्याची खरी गरज असूनही आणि त्याबाबत विद्युत वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांना तालुक्यातून याबाबत लेखी स्वरूपात मागणी असूनही अधीक्षक अभियंता यांनी त्या मागणीला वाटाणाच्या अक्षता दाखविण्याचे काम केले असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचा नांदगाव खंडेश्वर तालुक्यावर सतत अन्याय करण्यात येत असल्याचे निदर्शनास येत असून अमरावती येथील विद्युत वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांनी एकशे बत्तीस केव्हीचा प्रस्ताव दुसऱ्या तालुक्यामध्ये प्रस्तावित केला. एनस येथे एकशे बत्तीस केव्हीची मागणी असताना सुद्धा आणि या तालुक्याला खरी गरज असूनही त्या मागणीचा विचार न करता नांदगाव खंडेश्वर तालुक्यावर हेतू परस्पर अन्याय करण्यात आला. शेतकरी आणि व्यापारी वर्गाच्या मागणीला झुगारून अधीक्षक अभियंता यांनी विशेष मेहरबानी करून त्यांच्या आवडत्या तालुक्यामध्ये एकशे बत्तीस केव्हीचे विद्युत केंद्र प्रस्तावित केले आहे. त्या तालुक्याला त्याची गरज सुद्धा नाही. त्यांनी नांदगाव खंडेश्वर तालुक्यावर हा अन्याय केल्याने तालुकावासियांमध्ये अधीक्षक अभियंता यांच्याविषयी तीव्र संतापाची लाट उसळली आहे. तसेच या मागणीकरिता आता जनआंदोलन छेडण्याची तयारी सुरू करण्यात येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या महत्त्वपूर्ण बाबीवर या विभागाचे खासदार आणि आमदार मात्र कमालीचे मूग गिळून गप्प बसले आहेत. त्यामुळे या लोकप्रतिनिधीविषयी तालुक्यात संताप दिसून येत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.